नमस्कार, आज आपण राजमाची भाजी करणार आहोत. तर ही भाजी मी तुम्हाला बिना तेल टाकता भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर हा एक वाटी राजमा घेतलेला आहे, रात्रभर भिजत ठेवलेला आहे. हे बघा, चांगला भिजलेला आहे. आता आपण त्याला कुकरमध्ये शिजवून घेऊया. कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा, पाणी गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण राजमा घालूया आणि 4-5 शिट्ट्या आणून कुकरमध्ये राजमा आपण चांगला शिजवून घेऊया. एकदम चांगला शिजला पाहिजे राजमा, म्हणजे त्याची भाजी चांगली होणार. मिक्सरचं भांडं एक घेतलेलं आहे मी. आता त्याच्यामध्ये एक कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, आलं, 2 मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. तर मिक्सरमध्ये आपण लसूण, आलं आणि कांदा आणि 2 मिरच्या याची आपण पेस्ट बनवून घेऊया. कांद्यासारखीच आपण टोमॅटोची पण पेस्ट बनवणार आहोत. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. आपला राजमा शिजलेला आहे कुकरमध्ये. राजमा चांगला शिजलेला आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. गॅस हळूच ठेवायचा. आता आपण तेल वापरणार नाहीये, तेल वापरणार नाहीये. तर आपण प्रथम जिरं घालूया. जिरं भाजून घेऊया आपण. जिरं भाजून झालं की आपण कढीपत्ता घालूया. कढीपत्ता आपण चांगला भाजून घेऊया. गॅस हळूच ठेवायचा आपण. कढीपत्ता आपल्याला भाजलेला आहे आपला कढीपत्ता. कांदा आपण कांद्याची पेस्ट केलेली आहे ती घालूया. कांदा, लसूण, आलं, मिरची ती पेस्ट केलेली आहे ती आपण घालूया. आता कांदा आपण भाजून घ्यायचा आहे म्हणून आपण थोडंसं पाणी घालूया, कारण आपण तेल वापरत नाहीये, त्यामुळे आपण पाण्यामध्ये कांदा भाजून घेऊया. कांदा भाजून झाला की आपण टोमॅटो प्युरी केलेली आहे मिक्सरमध्ये ती पण घालूया. पुन्हा आपण कांदा आणि टोमॅटो परतून घेऊया. कांदा टोमॅटो लवकर भाजण्यासाठी थोडंसं मीठ घालूया आणि नंतर भाजी झाल्यावर पुन्हा घालूया आपण. आता थोडंसं मीठ घालूया. कांदा हे पाण्यामध्येच भाजून घ्यायचा आपण, त्याचा कच्चापणा आहे ना कांद्याचा निघून गेला पाहिजे. पाणी अजून लागलं तर तुम्ही घालू शकता, पण जरा झाकण ठेवूया.
मस्त वास सुटलेला आहे कांदा लसूण आल्याचा. हे बघा, आता आपण कांदा भाजत आलेला आहे आपला. ते पाणी टाकलेलं पूर्ण आटलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण मसाले घालूया. हळद, लाल तिखट 1 चमचा, धने पावडर, गरम मसाला. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त घाला. काश्मीरी लाल मिरची पावडर. सगळे मसाले पुन्हा आपण भाजून घेऊया. पुन्हा आपण एक वाटी पाणी घालूया हे मसाले भाजण्यासाठी. तर ही ग्रेव्ही आपण पूर्ण शिजून द्यायची चांगली, तर आपल्या भाजीला टेस्ट येणार. झाकण ठेवूया. आता आपण मसाला भाजले का ते बघूया. हे बघा, आपला मसाला भाजलेला आहे, तर पाणी सगळं आटलेलं आहे. अर्धा चमचा थोडंसं डाळीचं पीठ घालते त्यात. काय आपली ग्रेव्ही जरा मिळून येईल, दाटसर आपली ग्रेव्ही जरा होईल. बघ, आपला मसाला आता पूर्ण भाजलेला आहे. आता आपण हे राजमा शिजवलेला आहे तो घालूया सगळा. तुम्हाला डाळीचं पीठ घालायचं नसलं तर तुम्ही नका घालू, स्किप करू शकता. बघा कसं आपली मस्त राजम्याची भाजी झालेली आहे. बघ, तुम्हाला जर पाणी हवं आणखीन ॲड करा ह्याच्यामध्ये. जर सुकी भाजी करायची असली तर पाणी जास्त घालू नका. आणि टेस्ट करून मगच तुम्ही पुन्हा मीठ घाला. मी कांदा भाजताना पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता पुन्हा मीठ नाही घातलं तरी चालेल, पण टेस्ट करून मग नंतर मीठ घालू शकता. हे बघा, आता पुन्हा आपण एक 5 मिनटं आपण पुन्हा शिजून देऊ जरा राजमा आणि मसाला. वरून आपण कोथिंबीर घालूया. आता आपण पुन्हा उघडून बघूया. हे बघा, भाजी आपली तयार आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि राजमा चांगला शिजवून द्यायचा, 4-5 शिट्ट्या कुकरमध्ये शिट्ट्या द्यायच्या, कारण राजमा शिजायला वेळ लागतो. हे बघा कशी ग्रेव्ही दाटसर आलेली आहे आणि तेल टाकून आपण भाजी करतो तशीच झालेली आहे भाजी. तुम्ही घरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ज्यांना वजन कमी करण्यासाठी तेल खायची इच्छा नसेल त्यांनी अशी भाजी करून बघा.